कोण आवाज देत नाही? मम्मी आवाज देत नाही बोलते. मम्मीचा स्टोरेज भरलाय, त्या मम्मी काय आवाज देत नाही.
तू चांगले व्हिडिओ बनवतो.
आवडतात ना?
एक नंबर. तुझ्या पप्पा जोडला भारी व्हिडिओ.
पप्पाचे व्हिडिओ आवडते का नाही?
तुझे व्हिडिओ काय एक नंबर. आपली.
सो नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? मजेत ना? तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेलच थंबनेलवरून काय होणार आहे. तर आज सोनाला आगरी महोत्सवचा लास्ट डे आहे. तर आम्ही चाललो आगरी महोत्सवला आणि तुम्ही बघू शकता माझ्या जोडला पूर्ण फॅमिली आहे. बहिणीशी आहे तिकडे बघू शकता तुम्ही. आणि आजची ब्लॉगिंग मी पेट्रोल पंपावरच केले, CNG petrol पंपावर. तर भाऊ गेले CNG टाकायला आणि इकडं भाऊची बायको आहे ना, तिने पण आजपासून चॅनल सुरू केलं आहे, ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं आहे ना. आणि तिच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पल्लवी भोईर ऑफिशियल तिचा यूट्यूब चॅनल आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमची ही माऊ. माऊ काय बोलतेस? आगरी मस्त.
Bye bye.
याने कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतं.
आणि आज काय काय करशील आगरी महोत्सवला?
आता बघू काय काय असेल ते घेऊ.
घे, जाम पैसा आणलाय, बॅग बिग भरून पैसा आणलाय.
काहीच पैसा काहीच नाही आहे बघा. काहीच पैसा काहीच नाही आहे बघा. आवराच पैसा.
नाही बस होईल आम्हाला तेवढा बस होईल. मग मस्त कावळू ना बोल. ही माझी छोटी बहीण म्हणजे बारकी बहीण, छोटी बिटी आपला भाई आगरी शब्द, छोटी बिटी नाही ना. आजचा ब्लॉग तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा, फुल कॉमेडी करण्याचा आपण प्रयत्न करू. लास्टपर्यंत नक्की बघा. आणि ही आमच्या भाऊची पोर आहे, इकडे बघा. ही जी काय नाटकं आलेत. माऊ काय झालं नाटकं आले तुझी? काय कुठं चालले? कुठं तू चालले कुठं? हा, आणि इकडे बघू शकता यो वाकाना ना, वाकाना काच खाली घे ना. आई बोलतो काच खाली घे. अरे काच खाली घे भाऊ, काच खाली घे. तर वाकाना काय बोलशील तू? काय आम्हाला काय खाऊशील काय नाही? आमचा खर्च काय काय करशील मला सांग पहिले.
तुम्हाला काय खावायचं ते खाई.
हा भाऊ, आज पहिल्यांदा CNG भरलो, कसा वाटतो? इकडे इकडे लगेच साईड घेतली हो, नवऱ्याची साईड लगेच लगेच नवऱ्याची साईड घेतली. हा. तर आता आम्ही आता निघतो, जाम टाइम पण झाला आम्हाला इथे. ए लाईट चालू कर पहिले.
सोनाला नाही बोलायचा, सोनाला नाही बोलता, डायरेक्ट बोलता आगरी महोत्सव, सोनाला आगरी महोत्सवला आपण भेटू.
अरे अरे अरे, थांब.
माऊ, तू माझी पोर का नाही? अंकलची पोर ना? बघा, अंकलची पोर आहे, पप्पाची नाही ना? तर चला, आता भेटू आपण डायरेक्ट सोनाला आगरी महोत्सव. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आगरी महोत्सवला. तुम्ही बघू शकता, आता पहिली एंट्रीच बघा गेटची कशी आहे. भिवंडी आगरी महोत्सव 2025. तर आता पहिले आम्ही आता एंट्री करतोय.
त्याच्यामुळे खूप गर्दी आहे.
गर्दीच जाम आहे. आणि तुम्हाला आता पहिली एंट्रीच तुम्हाला दाखवतो आपला एकविराईचं मंदिर. हे चला, वरती चला.
नंतर या, चला तिकडून.
वरती पाहिजे.
अरे, गर्दी कधी आहे?
पहिले दर्शन पाहिजे. आता आम्ही आता जातो वरती आणि तुम्हाला दाखवतो पहिले एकविराईचं मंदिर. चला ना.
भिवंडी आगरी महोत्सवामध्ये 14व्या वर्षात आपण पदार्पण करतोय.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आता देरुंगचे आता मंडळी आम्हाला भेटलेले. काय बोलशील रोहित?
ए, तू चांगले व्हिडिओ बनवतो.
आवडतात ना?
एक नंबर हा. तुझ्या पप्पा जुरला भारी व्हिडिओ.
पप्पाचे व्हिडिओ आवडते का नाही?
तुझे व्हिडिओ का एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
तर आमच्या पप्पाचे व्हिडिओ आणि माझे व्हिडिओ त्याला जास्त आवडते. आणि यो मयूर.
तुझ्या पप्पाची भारी सुत्त मारी.
<laughs> सूत माझे डायलॉग आपल्याला फेमस पाहिजे. बनणे चालू आहे. तर मित्रांनो, आता काय आलाय, मी गेलतो एकविराईचं मंदिर दाखवलं तुम्हाला, पण आमची वहिनीच आहेत ना, तिकडं गायब झालं. त्यांना आता गवसतो आणि कुठे आहेत ते पहिले बघू ना. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला भेटतो ते भेटल्यावर. इकडं बघू शकता आपण.
झालेला आहे भिवंडी आगरी महोत्सवामध्ये आपलं
भिवंडी आगरी महोत्सव. तर आता जाऊन दे, आता पहिले आता वहिनी ना गवसतो नंतर. भाई आपला येलपुंकर.
लाईक करा, कमेंट करा.
तू आपले व्हिडिओ बघतो, व्हिडिओ बघतो का नाही?
100% बघतात.
बघतो ना?
मला फॉलो देत नाही इंस्टाला मेन यो.
काय?
इंस्टाला फॉलो दे, फॉलोअर्स मिलियन मध्ये वाढतील.
100% फॉलो देईल. कुठे आहे वहिनी?
वहिनीचा ब्लॉग वहिनीने बंद.
वहिनी कुठे गायब झाली ती? हा, अगं मी तुम्हाला गवसता, कुठे गेला कुठं? हा.
तू तिकडं एकविरेच्या
भिवंडी टॉप 10 पुरस्कार जे विजेते आहेत ज्यांना निमंत्रित केलं गेलंय त्यांनी कृपया स्टेज क्रमांक 2 वर जायचं आहे.
आता पहिले मामा सगळ्या स्टेजवर, पहिले मामा ना पहिले बघतो, नंतर तुम्हाला भेटू. चला भाई मनोज इताडकर, इताडकर काय बोलतो?
ब्लॉगर ना आमच्या इकडं,
ब्लॉगर आहे ना
या ठिकाणी त्यांचं नामोल्लेख करतोय.
आमच्या भिवंडीत काय काम आहे तुमचं?
तू, काय बोलतो का नाही? कॉमेडी वगैरे करणार काहीतरी?
नाही बोलू, कॉमेडी तर आपली एक नंबर असते, त्याचा काही विषय
पुरस्कार
हा
नाही आहे.
संजय
भाई राजेश भाई, राजेश हा फॉलो करा, फॉलो करा.
आपली इथं मंडळी दाखव सगळी. हे आपल्या भाऊला फॉलो करा,
हा फॉलो भाई, फॉलोवर वाढव जरा, फॉलोवर वाढव.
आदरणीय प्रकाश लक्ष्मण पाटील साहेब वैद्यकीय क्षेत्र पुरस्कार डॉक्टर
भाई
दोन तीन सेटिंग लावून देणार आहे.
नरेश तुकाराम पाटील, डॉक्टर सौ शक्तिकांत नरेश पाटील.
अरे तुझ्या आयटम मला मरणार, तुझ्या आयटम आहे म्हणा ना तो आयटम दे.
क्रीडा क्षेत्र पुरस्कार अक्षय
असं कसं काय भाई?
शिर्डीला गेलता तेव्हा आयटमचा नंबर
गुणातीत त्यानंतर
शिडीला
तसाच होता.
खेळाडू कला क्षेत्र पुरस्कार
गेलो तरी बोलतो 10 आयटम आहेत बोलतो म्हणा ना, आता आता बोलतो आयटम दे बोलतो.
अरे नाही सुधारणार, दोन दोन बोलतो तरी तसंच आहे.
भागवत.
हा
नालायक नालायक तरी चार फक्त
जाम ना आले. अरे तो काय बोलतो माहितीये का, इथं आगरी महोत्सव आमचं काय काम नाही, पोरी बघायला आम्ही कसायला बोलतो.
पुरस्कार प्रमोद सुधाकर दिवाने श्रीमती दिवाने,
अरे जेव्हा पण घरी नाही, 3 पोरी पाठवल्या कालपासून.
हा कालपासून तुम्ही आलात की इथं?
वारकरी पुरस्कार हरिभक्त परायण सुनील पांडुरंग
मी आजच आल्या, काल नाही 3 पाठवले त्यांनी.
काय रे राजेश, इकडे राजेश काल बोललो 3 पटवल्या बोललो तुम्ही, म्हणजे
भगत न्यू नांदुर्की. उद्योग क्षेत्र पुरस्कार श्री नितीन
हँडसम बघ ना, हँडसम
म्हणजे आगरी महोत्सव तुम्ही याला येतात का?
सामाजिक क्षेत्र पुरस्कार
पोरी पटवल्या तर तू
नाही रे, इज्जत आहे बाईला.
मनोहर पांडुरंग पाटील दादा
बाई इज्जत आहे बाईला.
बघ ना लुक बघ ना.
बाई इतारकर, हे हे सगळं इतारच पोरा.
कृपया यांनी स्टेज क्रमांक 2 वर जाऊन स्थान हवं.
आणि आमच्या गावातले आम्हाला काय अजून दिसत नाही कुठे, त्याला गावसाला लागतील. आणि वहिनी साहेब परत गायब झाल्यात, नाही तर वाकाना नसा वाकाना हाय बोल बोल ना रे काहीतरी बघ. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता वहिनीने आमच्या तर सोय केलेली आहे, पाहिजे म्हणते ना.
ठाणे उपजिल्हा प्रमुख म्हणून 2002 साली नेमणूक करण्यात आली. ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक पडघा मतदारसंघातून 2007 साली त्यांनी जिंकून त्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक ठाणे या मतदारसंघातून लढवून 2012 साली विजय संपादन केलं.
तो आता वहिनीने आता आम्हाला थंडा आणलाय, आता तो पिऊ आपण. वाकाना पेतो का? पे ना भाऊ, पेतो का? आता भाऊ सकाळी पेत नाही, आता मी पेतो आणि वहिनी तिकडे गेल्यात.
2010 साली शिवसेना या पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला.
आणि थोड्या वेळामध्ये लगेच आम्ही जाऊ आकाशी पाण्यामध्ये, नाही तर आम्ही होडीमध्ये बसायला.
त्यामध्ये त्यांनी आपल्या नेतृत्वाखाली भिवंडी पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार रमेश लक्ष्मण म्हात्रे यांना निवडून आणले.
आणि बघू आता भाऊ होडीमध्ये बसणार आहेत का नाही, होडीमध्ये बसतील का नाही.
त्यानंतर त्यांनी सलग 2014, 19 आणि 24 अशी 3 वेळा आपल्या नेतृत्वाखाली श्री शांताराम मोरे यांना भिवंडी ग्रामीण या मतदारसंघातून आमदार म्हणून विजय करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा.
वाकाना बोलतो, वाकाना घाबरतो. तर आता बघू भाऊ पण काही येणार नाही मला वाटतं, भाऊचा काय टॅलेंटच नाही. आता भाऊ वहिनीच आली ना मग आता आपण लगेच जाऊ ना होडीमध्ये बसायला जाऊ. तो आता डायरेक्ट आपण भेटू आता होडीमध्ये बसल्यावर. चला Bye bye. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आता पाण्यामध्ये बसायला. वहिनी
आम्ही
काय बोलते
मला घेतलीस ना तरी जा फिरतो कधी आणि मला त्याच्यात बसायचंय.
मग या काय आहे तुला? मग तू तू बसशील ना? तर आता आम्ही चाललो आता पाण्यामध्ये बसायला. बोलतेस ना पाण्यामध्ये घाबरणार नाही ना? सो आता आम्ही चाललोय पाण्यामध्ये बसायला.
गाईस बघू शकता आता आम्ही
घाबरणार बिबरणार ना?
मी नाही घाबरणार, तू बसशील का?
जीवन शेठ काय बोलतो?
आम्हाला तुमच्या ब्लॉग मध्ये घेता,
गावातली माणसं आहेत ना आपल्या.
लाईक बी करा सांग ना मला इंस्टा
ये ये एक तर पोर दे म्हणा.
एवढ्या पोरे राख्या कोणता माझं ना सांग.
माझं नाव सांगा, सगळे भेटले तुला.
जीवनच्या अख्खी पोरी फिरतात.
स्टॉक आहे ना माझ्यावाला.
स्टॉक आहे.
पांड्याचं जाम फॅन आहेत म्हणजे.
अरे पोरी जाम काय मागे लागल्यात.
पोरी बघायला मम्मीला कसं होणार?
जीवन अजून पण किती पोरी मागे लागल्या तुझ्या?
पोरी बघायला मम्मीला कसं होणार?
अनु, तुला जिया भेटली, तुला जिया भेटली.
कोण कोण?
ती पण इथं बसून होतो ना आम्ही.
हिचा ब्लॉग आता इथल्या आता सुरू झालेला आहे आणि तिला काही बोलायला शब्द नाही, त्यासाठी ती भाऊला बोलते पोरीला घे. काय बोलशील?
भाऊ चालेल चल.
चला घाबरू नको म्हणजे झाला. तू बघू ना, पाण्यामध्ये बसलो ना मग बघू आता कोण घाबरतो ना कोण नाही घाबरत. Come bye. चला let's go. पैसे नाही आता का? ब्लॉगर ब्लॉगर तुम्ही कुठल्या? कुठल्या तुम्ही? तुम्ही कुठल्या? मी औरंगाबाद. <laughs> हा अगं तोंड तोंड तर दाखव. तिकीट दाखवत नाही ती तिकीट. तर आता आमची आजची स्पॉन्सर आपू आहे.
पैसे घेतले मी 100.
पैसे घेतल्यात काय?
पैसे.
काय का स्पॉन्सर पैसे घेतल्यात तुम्ही?
स्पॉन्सर दिला नाव दिलं कसं? चलो चलो.
चलो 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 अभी होडी में जाते और आता होडीमध्ये कोण घाबरतो आता बघू. घाबरतात ज्ञानवी घाबरशील का होडीमध्ये?
काय पीठ घाबर फुल.
घाबरशील?
चला या वरती का वरती डायरेक्ट वरती. अनु, फक्त माझे व्हिडिओ नका घ्या.
व्हिडिओ 100% घेणार मी. कोण कोण घाबरतो कोण नाही घाबरत. या म्हणा आता बोलतो मी नाही घाबरणार, मी नाही घाबरणार. मग आता होडीमध्ये गेलो ना तुम्ही यांची मजा बघा कोण घाबरल.
बघू ना कोण रडतो.
जाम घायला ना जाम.
पूर्ण फ्री घालतोय.
ओ बॉस कास नाही करूया. तर आमच्या गावची मंडळी चल बाय बाय. तर आता आमच्या गावाची पोरं होती नुसती आवाज देत. वहिनी दुसऱ्यांना विचारू नको घाबरशील घाबरशील, तूच घाबरशील.
वय वय वाडीचा डोला बघा रडतोय.
ही बोलते अजिबात घाबरणार नाही. पण आता बघू ना कोण घाबरतो आणि कोण घाबरणार नाही. इकडं बघ आता आम्ही आता फॅमिली आहे ना ती जोडलं बसल्यावर
रिॲक्शन कसं येतात ते सगळ्यांचं रिॲक्शन बघू.
बघू नाही बघू आता.
मी डायरेक्ट अशी वाटली
भरले बाबा उभा इकडं बघ.
मला दाखव.
मग जान्हवी घाबरली का नाही? भाई आम्हाला बोलते तुझं घाबरणार नाही, वही येऊन बोलते भाई मी घाबरणार नाही. पण होडीमध्ये समजलं कोण घाबरतो ना कोण घाबरत नाही. वहिनी कशी झाली, घाबरले का नाही?
अजिबात नाही.
आज 100% 100% घेणार.
नाव काय?
Anurag_bhoir official.
Subscribe करा पोराव.
जान्हवीची अजून काय हाऊस काय पिटली नाही जान्हवी. काम
मी परत होडीत बसणार नाही बाबा.
मग आता पाण्यामध्ये कला आले बसायला,
पाण्यामध्ये मजा येते.
पाण्यामध्ये मजा येते. वहिनी काय बोलते, हवा टाईट झाली. महेश,
अन्नू, मला अन्नू पाहिजे.
महेश काय थांब ना, थांब ना. मग आजची मॅच काय आली बोलतो, हारली का जिंकली?
बाबा उद्या मॅच आपली आहे, उद्या ठीक 12:30 वाजता मॅच बघायला या.
पण आजची कोणची होती?
आज अमर स्पोर्ट बी, उद्या अमर स्पोर्ट आहे बाबा.
अमर सना किती जोडला?
डोजर एकटा वन मॅन शो केला होता, पण त्याला तुषार टोलेला जास्त रन मारले नाही.
काय सात काय भेटली नाही, पण त्याला ना किती 75 रनापर्यंत धावा केले ना आपल्या विरुद्ध. चल मग माझ्या जातो आता. जान्हवी चल, चलो बाय.
साथ सोडलो बाय.
फोनला चल. काय हालत चाललंय यार, मला नाही आवडत हा वहिनी या.
तुझी तुझे आलो जसं काय फेकूनच देणार आहे.
कोणती? मी लगीनच करणार नाही.
तू 17 पटवतो, 17 पटवतो पबजी वाल्या, पबजी वाल्या.
काय पबजी वाल्या कोण नाही बोलत. वहिनीची हालत बेकार चालले.
अरे भाई बंद कर, बंद कर.
<laughs> वहिनीची हालत जाम बेकार चालले. माझा इथं घसा बसला बोलून बोलून, पण वहिनी काय बोलत नाही, एक पण शब्द वहिनीने काढला नाही. नुसती बोला बाई
एक नंबर भाई तुझा ब्लॉग झाले.
काहीच नाही, काहीच भारी नाही.
माझं काहीच नाही,
तू बोलशील ना तर ब्लॉग भारी होईल. तू बोलतच नाही.
अरे बोला असा घेऊन कॅमेरा कसा पकडू, काय कसा पकडू?
बरं नाही बाबा यार, बरं नाही यार, बरंच नाही. आणू एक मिनिट, आणू एक minute.
Once more, once more start. <laughs> वहिनी सो गाईज, सो गाईज, अभी देखते हैं और कौन अभी कौन कौन घाबरते है वो.
गाईस.
माऊ घाबरू नको का, घाबरशील का? नाही ना. चलो अभी हम बैठते हैं गाड़ी में. यह हमारा ब्रेक डांस है क्या माऊ? ब्रेक डांस आता नाही बाबूला आप आप.
मोबाईल पडेल मोबाईल. बाबा भाई, मोबाईल नाही पडणार भाई, मोबाईल सोडणारच नाही. तर आमच्या आता राईड आता पूर्ण झालेले आहे. 5 मिनिटामध्ये 100 रुपये गुल, 100 रुपये गेले तर 5 मिनिटामध्ये. वहिनी, अय वहिनी, 5 मिनिटं तरी घेतला का? आज 2 मिनिटामध्ये आम्हाला काढला बाहेर. चलो अबे आम्हाला डायरेक्ट आता डायरेक्ट आम्ही जातो घरी. बस झाली.
घरी घरी.
मग डायरेक्ट काय बोलते मम्मी? मम्मी आवाज देत नाही. मम्मीचा स्टोरेज भरलाय तर मम्मी काय आवाज देणार आहे आता? मम्मी आता स्टोरेज आता खाली करते, नंतर आवाज देईल तुला.
मम्मी बेकार आहे ना बाबू?
आता बिझी आहे मम्मी ना.
बाबू, मम्मी बेकार आहे ना? मम्मी बेकार.
मम्मी बेकार आहे हो बोलते मम्मी, बोलते बेकार आहे. अरे सो सो देते.
थांब, पल पल किती?
त्या पाण्यामध्ये बसते. ए घे ना भाऊ, काय यार थांब ना. आपू, हा तुझी हाऊस पूर्ण आली का?
अजिबात नाही आणलं आज मला.
कशान जम्पिंग जपांग मध्ये ते हा ते होडीमध्ये बसायचे का? होडीमध्ये बसायचे. या बाय सानीच त्या मजा घेतात का त्यांच्या. ए
50, 20-20 रुपये बरोबर आहे ना?
बाय सानीच त्या मजा घेतात आपूसा त्यांच्या. तर मित्रांनो, आता आमच्या आता राईड आता पूर्ण झालेले आहेत. आता आम्ही डायरेक्ट आता जाऊ आता ना, डायरेक्ट जेवण बिवण करू, जरा पेटपूजा करू, मग डायरेक्ट घरी. बरोबर तुमचं काम आहे. नाही, तुमचं बरोबर काम आहे. आम्हाला म्हणजे काय बोलवलंच नाही तुम्ही का आला? का रे, का रे, मग आम्हाला का आला? आम्हाला का आला स्पॉन्सर?
अगं, तुम्ही चर्चा सत्र करायला आल्या, चर्चा करायला का नुसत्या एकमेकींचे भांडायला आल्या?
वाकाना सा खाऊन मोकळे झाले आता ना. आम्हाला ठेवला आता आता उपाशी ना. आम्हाला बोल नाही ना, आम्हाला बोलतात चल घरी चल बोलतात. काय वाकाना आड असा नाही बरा यार. ए, आजचा आगरी महोत्सव कसा राहिला?
जाम भारी.
जाम भारी.
तर भावांनो, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल ना, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला आजची कॉमेडी, थोडीफार कॉमेडी केली तर तुम्हाला आवडली असेल ना, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कारण काय आला, आमची म्हणजे आम्ही पोरा पोरा येणार होतो, तर ती काय कॅन्सल झाली, त्यामुळं आम्ही फॅमिलीसोबत आलो. तर ही आमची फॅमिली नाही, रील स्टार. सो चला आता, बाय बाय.